आंचलचं प्रेम आणि सक्षमची शेवटची किंकाळी. आज मी कोणाची ओळख सांगायला नाही उभी. मी कोणाची मुलगी आहे, कोणाच्या घरची आहे, याचा मला आता अभिमान नाही. आज मी इथे उभी आहे फक्त सक्षमची आंचल म्हणून. हो, मी आणि सक्षम तीन वर्षांपासून प्रेमात होतो. सक्षम दुसऱ्या जातीचा होता आणि हीच गोष्ट माझ्या कुटुंबाला नको होती. माझे बाबा मला सतत म्हणायचे, कोणताही दुसरा मुलगा सांग, त्याच्याशी लग्न लावून देऊ, पण याच्याशी होऊ देणार नाही. बाबा, भाऊ धमक्या द्यायचे, पण सगळ्यापेक्षा मोठं आमचं एकमेकांवरचं प्रेम होतं. खुल्या डोळ्यांनी स्वप्न बघत होतो आम्ही. पण आमच्या घरच्यांनी त्या स्वप्नांना गोळ्यांनी आणि दगडांनी ठेचून ठार मारलं. हो, माझ्या बाबांनी आणि भावांनीच सक्षमची हत्या केली. हे सांगताना माझा आवाज थरथरतो, पण हे सत्य आहे आणि संपूर्ण जगाने हे ऐकायलाच हवं. सक्षमला अनेकदा धमकी देण्यात आली होती, प्रेम सोड, आंचलपासून दूर राहा, नाहीतर तुझं चांगलं होणार नाही. पण तो हट्टी होता. तो म्हणायचा, जात नाही आंचल, मला फक्त तूच हवी आहेस. त्याने माझ्यासाठी धर्म बदलायलाही मान्य केलं होतं. इतकं प्रचंड प्रेम होतं त्याचं. सत्तावीस नोव्हेंबर हा दिवस माझ्या आयुष्यात पसरलेल्या काळोख्या रात्रीचं रूप बनलं. सकाळी माझा धाकटा भाऊ मला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेला, सक्षमवर खोटी केस टाकायचा दबाव टाकण्यासाठी. पण मी तिथे साऱ्यांसमोर नकार दिला. तेव्हा पोलिसांनी माझ्या भावाला पेटवलं. म्हणजे हुसकावलं. हिंमत असेल तर त्या मुलाला मारून ये, तेव्हा खरी मर्दानगी दिसेल. भावाने संतापाने तिथेच चॅलेंज दिलं, आज संध्याकाळपर्यंत सक्षम मेला नसेल तर नाव बदला माझं. आणि त्या संध्याकाळी माझं आयुष्यही मारून टाकलं गेलं. सक्षमला तीन गोळ्या मारल्या गेल्या त्याच्या छातीत आणि तो आधीच अर्धमेला होता, पण तरीही ते लोक थांबले नाहीत. त्याचं डोकं त्यांनी दगडाने ठेचून चिरडलं. ज्याच्याशी मी लग्नाची स्वप्न विणत होते, तो तेव्हा रस्त्यावर निर्जीव रक्तात माखलेला पडला होता. आणि सकाळी वृत्तपत्रातून मला कळलं, सक्षम नाही राहिला. मी कोसळले, मी किंचाळले, पण माझ्या यातनेला कोणी न्याय दिला नाही. मग मी निर्णय घेतला, सक्षमच्या प्रेमाला जगापुढे जिवंत ठेवण्याचा. मी त्याच्या मृतदेहाशी लग्न केलं. त्याच्या कपाळावर हळद-कुंकू लावलं, त्याच्या गळ्यात माळ घातली आणि मी अश्रूंनी सात फेरे पूर्ण केले. आज मी त्यांच्या घरी राहते, त्यांच्या आई-वडिलांची मुलगी बनून आणि त्याची पत्नी म्हणून. माझ्या बाबांनी, माझ्या भावांनी प्रेम मारलं, माणूस मारला, पण प्रेमाची ताकद मारू शकली नाहीत. आज मी उभी आहे, धाडसाने, डोकं वर करून. माझी एकच मागणी, ज्या प्रकारे सक्षम तडफडून तडफडून मरण पावला, त्यांनाही तशीच शिक्षा मिळाली पाहिजे. जे लोक म्हणतात प्रेम जात पात बघत नाही, तर मग मारले का त्याला? फक्त दलित होता म्हणून? फक्त जय भीम म्हणत होता म्हणून? माझा सक्षम हरला नाही, तो प्रेमात जिंकून गेला. आणि मी मी आयुष्यभर सक्षमचीच राहणार आहे. मी कोणाची होणारच नाही. जन्मापेक्षा प्रेम मोठं आहे.